नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो टेंभुर्णी या ठिकाणी.
1101 रुपयाची सर्वांची रेट आहे हा.
तर मित्रांनो, या सर्व जे मूर्ती आपण बघू शकतो, या यांचे रेट आहे 1101 रुपया. आपण बघू शकतो, खूप अशी आकर्षक या ठिकाणी या मूर्त्या आहे गणरायांच्या. आणि शैलेश भाऊ, आणखी कमी रेटवाल्या काही?
कमी रेटवाले आपले रुपयाचा आहे, 801 रुपयाचा आहे. हा 400वाला आहे. छोट्यामध्ये हा 151चा आहे, हा 71चा आहे, हा 121चा आहे, हा 151चा आहे, हा 401 रुपयाचा आहे, तो तिथं 301 रुपयाचा आहे, हा 401 रुपयाचा आहे, हा 251चा आहे. हे सर्व त्या दोन वेगवेगळे. तो घेतला तो 351चा आहे.
तर आता हे जे लावून चालले, हे आता खालच्या मूर्ती आहे.
हे बी ते हे 351, 300. तो घेतला एक बैलजोडीमधला हा 701 रुपयाचा आहे. हा घेतला तर हा 751 रुपयाचा आहे. हा 700चा आहे. हा घेतला तर हा 600 रुपयाचा आहे. हा घेतला तर हा पण 600 रुपयाचा आहे. छोटे छोटे लागला तर हे 151 रुपये आले.
बरं, आपल्याकडे आज रोजी किती मूर्ती अवेलेबल आहेत?
आज आम्ही 221 मूर्ती आणल्या होत्या. असं आणल्या सुद्धा 50-60 गेला आहे. 250 आसपास मूर्ती आमच्याकडे उपलब्ध आहेत. रुपयाची आहे, ही 101 रुपयाची आहे, ही 151 रुपयाची आहे, ही 301 रुपयाची आहे, ही 351ची आहे, ही 251ची आहे, 151वाली, ही 351वाली आहे, ती 401वाली आहे, हा मागं 600वाली आहे, ती पण 600वाली आहे, ती पलीकडे येते ती 800 रुपयेवाली आहे, ती टोपवाली शानदार आहे. ही बैलजोडीवर आहे, ही 701 रुपयाची आहे. हे दगडूशेठ आला आहे 251 रुपये. हे नवीन आलेलं युनिट श्रीराम मंदिर आहे त्याच्यावर 251 रुपये.
251मध्ये. गणपती उत्सवानिमित्त या ठिकाणी सजावट साहित्य देखील या ठिकाणी अवेलेबल झाले मित्रांनो. आता आपल्या टीमतील या ठिकाणी बदीशेठ अग्रवाल यांच्याकडे साहित्य अवेलेबल आहेत. तर आपल्याकडे कोणकोणते साहित्य अवेलेबल आहेत?
आपल्याकडं फुलाच्या माळा वगैरे, झेंडूच्या माळा आहे, गणपतीचा पूर्ण साज वगैरे भेटतो, पताका वगैरे, गणपती, आग्र्याचे गणपती आहे, त्यानंतर पूर्ण साज वगैरे भेटतो.
बरं.
हे झुंबर टाईप आहे. हे झुंबर 50 रुपयाला एक आहे, 500 रुपयाचे 10 झुंबर येतात. ह्या झेंडूच्या माळा आहे, ह्या झेंडूच्या माळा 30 रुपयाला एक आहे, 90 रुपयाच्या 3 आहे. त्यानंतर हे गणपती खाली आथरायचे आसन आहे, हे 10 रुपयाला, 20 रुपयाला, 30 रुपयाला, 40 रुपयाला असं आसन भेटतं.
हे गणपतीचे पूर्ण हार आहे. 10 10 रुपयापासून तर 25, 30, 40 रुपयापर्यंत एक एक गणपतीचा हार वगैरे. त्यानंतर हे गणपतीच्या खाली आसन म्हणून येतं. हे पूर्ण आसन वगैरे, हे खाली हे कागद वगैरे. हे रांगोळ्या वगैरे, रंगीत रांगोळ्या आहे, पांढऱ्या रांगोळी आहे, रंगीत रांगोळी आहे, लायटिंगच्या माळा वगैरे, आकाश दिवे, कंदील वगैरे पुष्कळ लायटिंगमध्ये पुष्कळ काही सामान आहे. लाईटमध्ये वगैरे एकदम चमचम वगैरे करतात. 50 रुपयाला एक देतो असा, 100 रुपयाचे तीन हार देतो. मग कपड्याचे हार वगैरे म्हणून येतात. हे 75 रुपयाला एक हार आहे, 150 रुपये जोडी आहे. हे 70 रुपयाला एक हार आहे, 140 रुपयाची एक जोडी आहे. असं हे पूर्ण सजावटीचं सामान आहे. दरवर्षी सामान आणतो मी, 40 वर्ष झाले आज पूर्ण सामान विक्री करतात.
तर त्याला मामा ये.